देशात यंदाच्या खरीप हंगामात १०३१ लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रामध्ये पिकांची लागवड झाली आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण विभागानं खरीप हंगामाच्या लागवडीबाबत जारी केलेल्या आकडेवारीत ही माहिती दिली आहे. मागच्या खरीप हंगामात या कालावधीत ३४९.४९ हेक्टर क्षेत्रात भात लागवड झाली होती. यंदा त्यामध्ये वाढ होऊन ती ३६९.५ लाख हेक्टरवर पोहोचली आहे. मागच्या खरीप हंगामात याच कालावधीत ११३.६९ हेक्टर क्षेत्रात कडधान्यांची लागवड झाली होती. यंदा त्यामध्ये वाढ होऊन १२०.१८ लाख हेक्टरवर लागवड झाली आहे. मागच्या खरीप हंगामात याच कालावधीत १७६.३९ हेक्टर क्षेत्रात भरडधान्यांची लागवड झाली होती. यंदा त्यामध्ये वाढ होऊन १८१.११ लाख हेक्टरवर लागवड झाली आहे. मागच्या खरीप हंगामात याच कालावधीत 185.१३ हेक्टर क्षेत्रात तेलबियांची लागवड झाली होती. यंदा त्यामध्ये वाढ होऊन 186.77 लाख हेक्टरवर लागवड झाल्याची नोंद झाली आहे.